भारतातील सर्वात श्रीमंत 10 शहरे. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की आपला भारत देश लोकसंख्येनुसार चीननंतर जगातील दुसरा सर्वात मोठा देश आहे. देशातील शहरांचा विचार केला तर 2011च्या लोकसंख्येनुसार आपल्या भारत देशामध्ये तब्बल 53 अशी शहरे आहेत ज्यांची लोकसंख्या 10 लाखापेक्षा जास्त आहे. जवळपास या सर्व शहरांचे आपल्या देशातील आर्थिक वाढीच्या पैलूमध्ये महत्त्वाचे योगदान आहे आणि ही शहरे वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये झपाट्याने प्रगतीही करत आहेत. अशातच आज आपण 2024 मध्ये भारतातील सर्वात श्रीमंत 10 शहरे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, विशाखापट्टणम. 2024 मध्ये भारतातील सर्वात श्रीमंत शहरांच्या यादीत विशाखापट्टणम या शहराचा 10वा क्रमांक लागतो, जे भारताच्या आंध्र प्रदेश या राज्यातील सर्वात मोठे शहर आणि पोर्ट सिटी म्हणून ओळखले जाते, ज्याचे दुसरे नाव वायझॅक असे आहे. या शहरामध्ये फिशिंग, मेट्रोकेमिकल, खत कारखाने, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी असे मेजर इंडस्ट्रियल प्रोजेक्ट आहेत. विशाखापट्टणम या शहरामध्ये असणाऱ्या पोर्टचा विचार केला तर तो भारताचा 5वा सर्वात व्यस्त पोर्ट आहे. त्याचबरोबर या शहराला मोठ्या प्रमाणात किनारपट्टीचा भाग लाभलेला आहे. विशाखापट्टणम या शहराची एकूण GDP growth rate 52.5 अब्ज डॉलरपेक्षाही जास्त आहे, जी 0.44% योगदानासह भारतीय अर्थव्यवस्थेला समर्थन देते. नंबर 9, सुरत. भारतातील सर्वात श्रीमंत शहरांच्या यादीत सुरत या शहराचा 9वा क्रमांक लागतो. हे शहर भारताच्या गुजरात या राज्यातील तापी नदीच्या तीरावर वसलेले आहे. सुरत या शहराला जगाची हिऱ्याची राजधानी आणि भारताची कपड्याची राजधानी म्हणून ओळखले जाते. जगातील 90% पेक्षा जास्त हिरा हा याच शहरामध्ये पॉलिश केला जातो, म्हणूनच या शहराला डायमंड आणि टेक्स्टाईल मार्केट हब म्हणून ओळखले जाते. त्याचबरोबर हे शहर नोकरीच्या भरपूर संधी उपलब्ध करून देते आणि तिथल्या दोलायमान खाद्य संस्कृतीसाठी आणि सुरत कॅसल व डच गार्डन यासारख्या सुंदर खुणांसाठी ओळखले जाते. या व्यतिरिक्त सुरतमध्ये वेसू आणि पाल यासारखी आलिशान निवासी क्षेत्रे व VR आणि राहुल राज मॉल यासारखी उच्च श्रेणीतील शॉपिंग मॉल आहेत. सुरत या शहराची एकूण GDP growth rate ही 55.5 अब्ज डॉलर इतकी आहे, ज्याचे आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये 0.68% योगदान आहे. नंबर 8, अहमदाबाद. अहमदाबाद हे शहर भारतातील सर्वात श्रीमंत शहरांमध्ये 8व्या क्रमांकावर येते. भारताच्या गुजरात या राज्यातील सर्वात मोठे औद्योगिक शहर म्हणून याच्याकडे पाहिले जाते. अहमदाबाद हे शहर भारताचे टेक्स्टाईल हब म्हणूनही प्रसिद्ध आहे. या ठिकाणी असणारी आर्किटेक्चर उद्याने ही येथील प्रमुख आकर्षण आहेत. त्याचबरोबर हे शहर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्याशी संबंधित असल्याने साबरमती आश्रम आणि दांडी मार्च म्युझियम यासारख्या काही उच्च श्रेणीच्या वास्तुशिल्पीय स्थळांचे प्रदर्शन करते. अहमदाबाद या शहरामध्ये टेक्स्टाईल, पेट्रोकेमिकल आणि फार्मास्युटिकल यासारखे मेजर इन्फ्रास्ट्रक्चर पाहायला मिळते. अहमदाबाद या शहराची एकूण GDP growth rate ही 74 अब्ज डॉलर इतकी आहे, ज्याचे आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये 0.81% योगदान आहे. नंबर 7, पुणे.
भारतातील सर्वात श्रीमंत शहरांच्या यादीत पुणे या शहराचा 7वा क्रमांक लागतो. विद्येचे माहेरघर आणि महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून पुणे या शहराची ओळख आहे, ज्याला एकेकाळी पूर्वेकडील ऑक्सफोर्ड असे नाव दिले होते, कारण या ठिकाणी उत्तम शाळा आणि विद्यापीठे आहेत. पुणे शहरातील उत्पादन, ऑटोमोटिव्ह आणि माहिती तंत्रज्ञान ही क्षेत्रे अतिशय वेगाने वाढत आहेत. त्याचबरोबर या शहरात Tata Motors, Mercedes Benz, Robert Bosch, Tata Autocam System इत्यादी प्रसिद्ध कंपन्या आहेत. तसेच उच्च दर्जाचे जेवण देण्यासाठी या शहरात अनेक पंचतारिक हॉटेल्स आणि रेस्टॉरंट्सही आहेत. पुणे या शहराची एकूण GDP growth rate 78 अब्ज डॉलर इतकी आहे, ज्याचे आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये 0.81% योगदान आहे. नंबर 6, हैदराबाद. भारतातील सर्वात श्रीमंत शहरांच्या यादीत हैदराबाद या शहराचा 6वा क्रमांक लागतो. हे शहर तेलंगणा या राज्यातील प्रमुख शहर आहे. सामान्यतः हैदराबाद हे शहर मोत्याचे शहर म्हणून ओळखले जाते. या ठिकाणची विविध सुंदर स्मारके आणि संग्रहालये ही इथे येणाऱ्या पर्यटकांना खूप आकर्षित करतात. दररोज अनेक पर्यटक मोठ्या उत्सुकतेने या शहराला भेट देण्यासाठी येत असतात. हैदराबाद शहरातील औषध निर्माण, माहिती तंत्रज्ञान आणि जैवतंत्रज्ञान असे प्रमुख उद्योग जे या शहराच्या अर्थव्यवस्थेला मोठ्या प्रमाणात मदत करतात. हैदराबाद या शहराची एकूण GDP growth rate 90 अब्ज डॉलर इतकी आहे, ज्याचे आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये 1.24% योगदान आहे. नंबर 5, चेन्नई. चेन्नई हे शहर भारतातील सर्वात श्रीमंत शहरांच्या यादीमध्ये 5व्या क्रमांकावर आहे, जे दक्षिण आशियाचे डेट्रॉइट म्हणूनही ओळखले जाते, कारण या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात ऑटोमोबाईल उद्योगांचा प्रचंड व्यवसाय आहे. चेन्नई हे शहर तमिळनाडू या राज्याची राजधानी आहे, जे प्रामुख्याने बिझनेस प्रोसेस आउटसोर्सिंग आणि माहिती तंत्रज्ञान सेवांचे घर आहे. भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे निर्यातदार शहर म्हणून चेन्नईकडे पाहिले जाते. सांस्कृतिक आणि पारंपरिक वारशाच्या बाबतीत हे शहर सर्वात जुनी मंदिरे आणि पारंपरिक संगीत व नृत्यशैली दर्शवते. त्याचबरोबर दक्षिण भारतीय पदार्थ जसे की इडली, डोसा, उत्तप्पम हे संपूर्ण जगभर परिचित आहेत. चेन्नई या शहराची एकूण GDP growth rate ही 93.6 अब्ज डॉलर इतकी आहे, ज्याचे आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये 1.12% योगदान आहे. नंबर 4, बंगळूर. भारतातील सर्वात श्रीमंत शहरांच्या यादीमध्ये बंगळूर हे शहर चौथ्या क्रमांकावर येते, जे भारताच्या कर्नाटक या राज्यामध्ये आहे. भारताची सिलिकॉन व्हॅली म्हणून ही बँगलोर या शहराची ओळख आहे, कारण या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध IT म्हणजेच माहिती तंत्रज्ञान कंपन्या आहेत, ज्या ठिकाणी इन्फोसिस, विप्रो, हिंदुस्तान एरोनॉटिक्स आणि इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन या प्रसिद्ध कंपन्यांचे मुख्यालय आहे. हे शहर जगभर IT centre म्हणूनही ओळखले जाते. शिवाय येथे असलेले उत्पादक मेट्रो नेटवर्क चांगली कमाई करते आणि हे शहर अनेक थीम पार्क आणि नाईट लाईफसाठीही प्रसिद्ध आहे. बंगळूर या शहराची एकूण GDP growth rate 121 अब्ज डॉलर इतकी आहे, ज्याचे आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये 1.87% योगदान आहे.
नंबर 3, Kolkata. भारतातील सर्वात श्रीमंत शहरांच्या यादीमध्ये Kolkata या शहराचा तिसरा क्रमांक लागतो. हे शहर भारताच्या पश्चिम बंगाल या राज्याची राजधानी आहे, ज्याला भारताचे टॅलेंट हब म्हणूनही ओळखले जाते. हे शहर पूर्व भारताचे व्यावसायिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक केंद्र म्हणून प्रसिद्ध आहे. Kolkata या शहरामध्ये असणारे औद्योगिक युनिट्स हे या शहराच्या अर्थव्यवस्थेचा मुख्य कणा आहेत. शहरातील स्टील, सिमेंट खाणकाम, अन्न प्रक्रिया, फार्मास्युटिकल, कृषी, ताग आणि कापड उद्योग हे क्षेत्र या शहराच्या आर्थिक वाढीचे मुख्य कारण आहेत. Kolkata या शहराची एकूण GDP growth rate 260 अब्ज डॉलर इतकी आहे, ज्याचे आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये 1.05% योगदान आहे. नंबर 2, Delhi NCR. 2024मध्ये भारतातील सर्वात श्रीमंत शहरांच्या यादीत Delhi NCR या शहराचा दुसरा क्रमांक लागतो, जी आपल्या भारत देशाची राजधानी म्हणून ओळखली जाते. Delhi हे उत्तर भारतातील सर्वात मोठे व्यावसायिक केंद्र आहे, ज्याला प्रामुख्याने ऐतिहासिक, सांस्कृतिक, राजकीय आणि सामाजिक महत्त्व लाभलेले आहे. त्याचबरोबर Delhi हे भारताचे बहुसंस्कृतिक केंद्र म्हणूनही ओळखले जाते, जिथे किरकोळ उद्योग, आरोग्य, सामुदायिक सेवा, दूरसंचार आणि रिअल इस्टेट असे प्रमुख व्यवसाय आहेत. पर्यटनामध्ये इथे असणारा लाल किल्ला, कुतुब मिनार, लुटियन्स गार्डन ही ठिकाणे पर्यटकांना खूप आकर्षित करतात. Delhi या शहराची एकूण GDP growth rate 310 अब्ज डॉलर इतकी आहे, ज्याने आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये 4.96% योगदान दिले आहे. नंबर 1, Mumbai. भारतातील सर्वात श्रीमंत शहरांच्या यादीमध्ये Mumbai या शहराचा पहिला क्रमांक लागतो, जे आपल्या महाराष्ट्र या राज्यातील महत्त्वाचे शहर म्हणून ओळखले जाते. स्वप्नांचे शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Mumbai या शहराला आपल्या देशाची आर्थिक राजधानी म्हणूनही ओळखले जाते. Mumbai हे शहर भारताचे औद्योगिक केंद्र आहे, ज्या ठिकाणी पेट्रोकेमिकल्स आणि मोठमोठ्या कंपन्या उभ्या आहेत. तसेच या शहरामध्ये Bombay Stock Exchange, Reserve Bank of India आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज यासारख्या प्रमुख वित्तीय संस्था आहेत. त्यामुळे या शहराला मोठ्या प्रमाणात आर्थिक लाभ होतो. Mumbai या शहराची एकूण GDP growth rate ही 325 अब्ज डॉलर इतकी आहे, ज्याचे आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये 6.16% योगदान आहे. तर मित्रांनो, आज आपण 2024 मधील भारतातील सर्वात श्रीमंत 10 शहरांबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. भारतातील या शहरांमध्ये आणखी कोणती प्रगती व्हायला हवी असे तुम्हाला वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.